हॅपी दिवाळी.
सुरुवात झालेली आहे.
हा?
सुरुवात झालेली आहे.
कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले वापस. कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले.
तिकडून जायला इथं काय?
कार्यकर्त्यावरील खोटे गुन्हे वापस. कार्यकर्त्यावरील खोटे गुन्हे वापस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री माता फुलेंचा, माता जिजाऊंचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जातीवादी RSS वर बंदी. जातीवादी RSS वर बंदी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जूते मारो सालों को, जूते मारो सालों को.
जिसकी मम्मी है वो सरकार निकम्मी है. RSS जिसकी मम्मी है
वो सरकार निकम्मी है.
RSS के दलालों को,
जूते मारो सालों को.
RSS वर बंदी आलीच पाहिजे.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद। जूते मारो सालों को, जूते मारो सालों को।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। अरे RSS के भड़वे को
जूते मारो सालों को,
अरे RSS के भड़वे को
जूते मारो सालों को।
अरे पुलिस हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे RSS मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद।
अरे बीजेपी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे बोलो रे बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, जय भीम,
अरे बोल दलित हल्ला बोल, चूरी लेके हल्ला बोल, चप्पल लेके हल्ला बोल, चाकू लेके हल्ला बोल, बंदूक लेके हल्ला बोल, झाड़ू लेके हल्ला बोल, बोल मेरा भाई ना हल्ला बोल, बोल मेरा भाई हल्ला बोल, बोलना पड़ेगा हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, ताकत से बोल हल्ला बोल, भारत के दलाल बोल, जूते मारो सालों को, बोल दलित हल्ला बोल, चाकू लेके हल्ला बोल, छुरी लेके हल्ला बोल, चप्पल लेके हल्ला बोल, बंदूक लेके हल्ला बोल, अरे बोलना पड़ेगा हल्ला बोल। जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जोर से बोला जय भीम, जय भीम, जय भीम, ताकत से बोला जय भीम, जय भीम, जय भीम। मुर्दाबाद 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 मुर्दाबाद। नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा,
बस का बस.
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
पाहिलं ना तुम्हाला इकडे.
नहीं चलेगा, नहीं चलेगा। मुर्दाबाद मुर्दाबाद।
मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
के देश में RSS नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
शिवाजी महाराज के देश में RSS चलेगा,
नहीं नहीं चलेगा, नहीं चलेगा.
सावित्री के देश में RSS नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
ज्योतिबा के देश में RSS नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
बंदी आणलीच पाहिजे,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
कल भी हम लड़े थे,
आज भी हम लड़ेंगे,
कल भी वो हारे थे,
आज भी वो हारेंगे,
कल भी वो हारे थे,
आज भी वो हारेंगे,
कल भी हम जीते थे,
आज भी हम जीतेंगे,
कल भी हम जीते थे,
आज भी हम जीतेंगे.
शिवाजी महाराज
विजय असो.
जुल्म करेगा सत्ता के हथियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा
जुल्म करेगा सत्ता के हथियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से.
अरे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या RSS वर बंदी अरे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या RSS वर बंदी अरे पोलीसवाल्यावर अट्रॉसिटीचा कायद्याने गुन्हा दाखल अरे पोलीसवाल्यावर गुन्हे दाखल
आलीच पाहिजे. आलीच पाहिजे. झालाच पाहिजे. झालेच पाहिजे.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बीजेपी के दलालों को, अरे बीजेपी के दलालों को, अरे RSS के दलालों को,
जूते मारो सालों को,
अरे RSS के भड़वे को,
जूते मारो सालों को.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा
दिनांक 10 आणि 16 तारखेला
तेरे नीचे से जाओ, नीचे से.
ओ साहब, तुम्हारा मोबाइल हटाओ.
हो दादा, मोबाईल.
या इकडे मागे जा.
या मागणीच्या संबंधाने आम्ही या सर्व निदर्शनाच्या वतीनं
एक एक उद्या ना, अरे ती एक एक उद्या ना, सगळे पहिले चालू आहे ना.
सांगू इच्छितो की गेल्या आठवड्यामध्ये विजय वाहू आणि राहुल मकासरे आंबेडकरी कार्यकर्त्यांनी संघाच्या वतीनं शासकीय परिसरामध्ये जे काही नोंदणीचा कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाला त्यांनी प्रतिबंधित करण्यासाठी त्यांना विनंती केल्याच्या नंतर देखील त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांची मनमानी चालू होती, म्हणून विजय वाहुळे यांनी पोलिसांना बोलवून तो कार्यक्रम त्यांना बंद पाडायला लावलेला आहे.
कॅमेरेकडे बघा.
ही मागणी आम्ही सुखसमृद्धी आणि आनंदाचं वातावरण हे प्रदूषित केलेलं आहे. माणूस माणसापासून दूर करण्याचं काम केलेलं आहे आणि विशेष म्हणजे हिंदू राष्ट्र आणि जाती व्यवस्था याची पुनर्प्रस्थापना करण्यासाठी आज संघ या देशामध्ये कार्यरत आहे.
दादा, खिशात टाकून द्या.
या निमित्तानं सांगतो की आता केरळमध्ये एका मुलांनी लैंगिक समलैंगिक या मुद्द्याचा उच्चार करून आत्महत्या केलेली आहे.
खिशात टाकून द्या.
तर हा जो संघ आहे, हा संघ आज 100 वर्ष पूर्ण होत आलेले असताना त्यांचे काही ठराविक कार्यक्रम आहेत आणि त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी ते देशामध्ये जातीय ध्रुवीकरण करतात. हे जातीय ध्रुवीकरण या देशाला हिताचं नसल्यामुळं आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की हा जो संघ याच्यावरती गेल्या अनेक काळामध्ये 5-6 वेळेस बंदी आलेली आहे आणि ती बंदी आल्याच्या नंतर सुद्धा वारंवार संघ कार्यरत होतो. विशेषतः हा संघ कुठेही नोंदणीकृत नाही. हा संघ नोंदणीकृत नसताना सुद्धा या देशाच्या राजकारणावरती आपला प्रभाव टाकतो आणि त्या प्रभावाखाली हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम करून या देशाचं भवितव्य धोक्यात आणत आहे. या देशामध्ये अराजकता जी जी निर्माण होते, ज्या ज्या ठिकाणी दंगली होतात, या साऱ्या गोष्टीला फक्त संघ आणि संघच कारणीभूत आहे. म्हणून या देशाचं स्वातंत्र्य, या देशातली लोकशाही, या देशातला संविधानिक विचार जर जपायचा असेल तर या देशामधून संघ हद्दपार झाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून अशा संघावरती बंदी करावी, त्यावर बंदी आणावी या मागणीसाठी म्हणून आज आम्ही सारे आंबेडकरवादी या ठिकाणी या निदर्शनाद्वारे आमचा रोष प्रकट करत आहोत.
उद्या प्रकाश आंबेडकर त्यांनी सुद्धा कॉल दिलाय, त्यांच्या माध्यमातून सुद्धा याच मागणीसाठी, याच मुद्द्यासाठी उद्या मोर्चा निघतो.
उद्याचा जो त्यांचा काही मोर्चा असेल, त्यांना पक्षीय राजकारणाच्या हिशोबाने त्यांचं राजकारण करण्याचा अधिकार आहे. त्यांनी जर आम्हाला बोलवलं किंवा सांगितलं तर आम्ही जरूर त्यांच्या कार्यक्रमात जाऊ.
RSS मुर्दाबाद,
ये.
RSS मुर्दाबाद.
हिंदी मराठी में मराठी
बोलता हिंदी.
हिंदी में बोलना है ना?
बेस्ट है.
अरे थोड़ा बैनर आता है क्या तुमको देख के उर्दू आ जाती मेरी, लेकिन उसमें मराठी मिक्स रहती है.
बॅनर घे तिकडे.
हाँ तो एक
बोला बोला मिलिंदराव.
ए, ए, अरे थांबा ना आता दोन.
तुम्ही थोडं हे करा, हिंदीत बोला.
बोल, बोलत राहा.
बोलो बॉस, बोलो. आज आप यहाँ पे निदर्शन की, इसका क्या रीजन है?
इसका रीजन ये है कि RSS वाले बेकायदेशीर गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज के पास सभासद नोंदणी कर रहे थे. उनको रोकने के लिए हमारे मूवमेंट के, हमारे अंबेडकर मूवमेंट के कार्यकर्ता विजय वाहुल और मक्का सरे ने जाके उनको वहां पर रोकने की कोशिश की और उनको पूरा कायदे से पूरे जो रूल्स है बताए कि यहाँ आप नहीं कर सकते और हमारे कार्यकर्ताओं ने पुलिस को वहां पर बुलाया. ऐसा होते हुए भी पुलिस वालों ने उन पर कार्रवाई करना चाहिए थी जो बेकायदेशीर नोंदणी कर रहा था, लेकिन पुलिस वालों ने उल्टा जिन लोगों ने पुलिस बुलाए, जिन लोगों ने कायदेशीर वहां पर भूमिका ली, उन पर ही गुने दाखिल किए गए. हमारी पुलिस आयुक्त और सरकार से मांगनी है कि हमारे जो कार्यकर्ताओं पे जो बोगस गुने दाखिल किए वो वापस लेना चाहिए और वहां पर जो कॉलेज के प्रिंसिपल है उन्होंने वो लोगों के परमिशन कैसे दी और उन्होंने पुलिस कंप्लेंट क्यों नहीं की, उनकी भी चौकसी होनी चाहिए. और जो जो कार्यकर्ताओं ने झूठे वहां पर हमारे कार्यकर्ताओं पे आरोप किए, उन सबकी चौकसी होकर उन पर गुन्हे दाखिल होना चाहिए, ऐसी हमारी मांग है.
संगठन के लोग शामिल हुए हैं.
पूरे पूरे आंबेडकरवादी.
अभी तो हमारे सभी सर्वपक्षीय जो आंबेडकरवादी है, सभी हम एक जगह आके आंदोलन कर रहे हैं.
कल प्रकाश आंबेडकर मोर्चा, उनके कॉल पर मोर्चा निकल रहा है, उनकी भी यही मांग है, यही मुद्दा है.
उनके पार्टी के ओर से वो मोर्चा निकाल रहे हैं. जो हमारी मांगनी है वही उनकी मांगनी है. हमारा उनके मोर्चे को समर्थन है.
यस.
हमारी मांगनी है कि हमारे कार्यकर्ताओं पर जो झूठे गुने दाखिल किए गए वो पहले वापस लेना चाहिए और जो पुलिसों ने हमारे कार्यकर्ताओं पे झूठे गुने दाखिल किए उन पे अट्रोसिटी दाखिल होनी चाहिए और RSS पे सारे देश में बंदी होनी चाहिए, हमारी प्रमुख मांगनी है.
अगर ये सारी चीजें नहीं होती है तो आगे क्या करेंगे?
आगे हमारी लड़ाई बाबा साहब अम्बेडकर के जमाने से RSS के खिलाफ हम लड़ रहे हैं और आगे भी हमारी लड़ाई उनके खिलाफ चालू रहेगी.
और राजू भाऊ
वंचित बहुजन आघाडी, अरे वंचित बहुजन आघाडीचा विचारतो.
म्हणलं नाही.
पाठिंबा दिला त्यांना.
आम्हाला समर्थन आहे म्हणून.
हा.
वेगळं म्हणू का?
नाही नाही, बस बस, नाही हो, वेगळं नाही, झगडे लावायचे काम आहे.
या इकडं. काहीतरी वेगळं होऊन जाईल.
नाही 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 नाही, झगडे नाही त्याच्यात.
नाही नाही,
आम्हाला तुम्ही प्रश्न विचाराल, मी सांगतो.
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह फेसबुकवर लाईव्ह सुरू आहे ते.
हा हा, बरं, हा.
उद्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, त्या मोर्चाला आपलं समर्थन आहे का?
आमच्या ज्या मागण्या घेऊन आम्ही आज आंदोलन करीत आहोत त्याच मागण्या घेऊन वंचित बहुजन आघाडी उद्या मोर्चा काढत आहे, तर त्यांच्या मागण्याला आमचं समर्थन आहे.
तो विषय एकच आहे, मागणी एकच आहे. आपण दोघांनी सोबत हे आंदोलन का केलं नाही?
आम्ही सर्व पक्ष एकत्र येऊन केलं होतं, तर त्यांनी त्यांच्या पक्षाचा केला.
त्यांनी तुम्हाला मोर्चासाठी आमंत्रित केलं तर आपण सर्व जाणार का?
जरा विचार करू, त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर.
आज या संभाजीनगर औरंगाबाद मध्ये,
काय बोललो केलं
औरंगाबाद संभाजीनगर मध्ये सर्व आंबेडकरवादी लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि या देशामध्ये एक मिनिट, या देशामध्ये जो जातीयवाद RSS न चालू केलेला आहे त्यावर बंदी आली पाहिजे.
मोर्चाला नाही, त्यांच्या मागण्याला. ते काय म्हणलो, त्यांच्या मागण्या आपल्याच मागण्या आहे
यासाठी सर्व आंबेडकरवादी कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत, कार्यकर्ते आंदोलन करीत आहेत आणि उद्याच्या मोर्चालाही आमचा सर्वांचा पाठिंबा आहे.
ते नको बोलू, शॉर्टकट.
बाळासाहेब आंबेडकरांना आमचा पाठिंबा आहे.
आम्हाला काय बोलायचं?
उद्या वंचितचा मोर्चा आहे, मोर्चा संबंधित आपण त्यांना नेमकं काय भूमिका आहे तुमची?
आज आम्ही शहरातल्या सर्वपक्षीय आंबेडकरी वादाच्या वतीने आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे RSS च्या विरोधामध्ये.
ओ दादा, अरे तो अहो भाषण करा आता दोन चार जण तेव्हा
उद्या जर वंचितचा मोर्चा असेल तर त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम आहे, त्याच्याशी आम्हाला काही विषय नाही, आमचा त्याचा आमचा काही संबंधित
बोलते का
आपण मोर्चा सहभागी होणार आहात का?
नाही. त्यांनी आज सहभागी व्हायला पाहिजे होतं,
ते सहभागी झाले म्हणून तुम्ही होणार नाही का?
त्यांनी आज सहभागी व्हायला पाहिजे होतं. हा सर्वपक्षीय मोर्चा आहे, हा सर्वपक्षीय होता, त्याच्यामुळे तो त्यांच्या पक्षाचा आहे, हा सर्वपक्षीय.
यांचे दोन शब्द घ्या, यांचे घ्या. दोन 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 शब्द घ्या.
राजू भाऊ को राजू भाऊ अच्छी स्पीच देते हो.
बोला बोला.
राजू राजू
राजू भाऊ आगे होना,
बरं,
आगे होना.
बोला, तुमचे प्रश्न करा, उत्तर देऊ आम्ही.
अरे आता
काय आपल्या पक्षाची भूमिका आहे? आजचं जे आंदोलन सुरू आहे आणि उद्या सुद्धा मोर्चा आहे,
आज या शहरामध्ये क्रांती चौक मध्ये जे आंदोलन होत आहे हे RSS ने जी काही खोडसाळपणाने आणि जो जातीवाद या ठिकाणी कार्यकर्त्यांवर जो दाखवलेला आहे त्या संदर्भात हे आंदोलन होत आहे.
भाषण करू. ए बंडू,
कारण की एक तर RSS ची बंदी ही पूर्ण देशभर ची मागणी आहे आणि दुसरा विषय असा आहे की आजचं हे जे आंदोलन आहे यामध्ये सर्व आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते, सर्व कार्यकर्ते, भीम सैनिक, महिला मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
दोन दोन
आणि या माध्यमातून या पोलीस प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितोय की जे खोटे गुन्हे दाखल केलेले ते त्वरित मागे घेण्यात यावे अशी सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे आणि RSS वर बंदी आणावी.
उद्याचा वंचितचा मोर्चा आहे, वंचितच्या मोर्चाला तुमचा पाठिंबा आहे?
वंचितच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागणीला आमचं पूर्ण समर्थन आहे आणि अशा प्रकारे वंचितचा जो मोर्चा उद्या होतोय त्यालाही पूर्ण त्या मागणीला आमचं पूर्णपणे समर्थन राहील.
या देशामध्ये बीजेपी सरकार आल्यापासून जातीवाद वाढलेला आहे. RSS कुठेही नोंदणी नसलेला हा संघटन हे देशावर अन्याय अत्याचार करीत आहे, दलित मुस्लिमावर अन्याय अत्याचार करीत आहे, याला बंदी घालावी.
नगरसेवक,
अरे ते नाही नाही नाही. ओ भाऊ, ओ दादा,
उद्या वंचितचा मोर्चा आहे, काय आपली भूमिका आहे?
वंचितचा मोर्चा हा जो कार्यक्रम आहे, आजचा RSS च्या विरोधात आहे आणि वंचितचा सुद्धा मोर्चा हा RSS च्या विरोधात आहे. वंचितनं आम्हाला जर सांगितलं तर आम्ही बहुसंख्येने त्या ठिकाणी जाऊन तो मोर्चा यशस्वी करू, या ठिकाणी मी हे सांगेल. मी माझं चॅनल घेऊन येतो आता उद्या.
2 मिनिटं.
बंद कर.
सर्वांनी शांत राहा, थोडं इकडे लक्ष द्या. या चर्चेमध्ये आपल्याला सगळ्या 2-2 मिनिटं मार्गदर्शन करणार आहे. सर्वांनी शांतता राखावे. मी सर्वप्रथम कृष्णा बनकर यांना विनंती करतो. मी सर्वप्रथम कृष्णा बनकर यांना विनंती करतो की दोन शब्दात त्यांचे विचार मांडावे. बोला भाऊ.
आज या ठिकाणी आपण सर्व आंबेडकरवादी
अभय भाऊ भाषण करायचं.
करा चालू.
अभय इकडे.
चालू करा.
आबाईला बोलू द्या.
हे बाईक तिकडे बंद करा, नंतर
आज या ठिकाणी आंबेडकरवादी समितीच्या वतीने RSS विरोधात आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी निदर्शने करत आहोत. आमचे युवा नेते मक्का सरे व विजय बाहू यांनी फक्त RSS ची नोंदणीसाठी एका ठिकाणी RSS वर बंदी असताना सुद्धा आपण एका कॉलेजमध्ये जाऊन मुलांचे डोके भडकवण्याचं काम हे लोक करत होते. विजय बाहू आणि राहुल मक्कासरे यांनी रीतसर त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगितलं की RSS वर बंदी असताना सुद्धा आपण या ठिकाणी नोंदणी करू शकत नाही. उद्याच्याला इतर माथेफिरू संघटना या कॉलेजमध्ये नोंदणी करतील आणि या ठिकाणी मोठ्या मोठ्या दंगली करतील. म्हणून या दोन्ही कार्यकर्त्यांनी पोलिसांना सुद्धा इन्फॉर्म केलं, ही चूक केलेली नाही, तरी सुद्धा हातात त्यांच्या सत्ता असल्यामुळे त्यांनी या दोन्ही कार्यकर्त्यावर RSS ने गुन्हे दाखल केले. आमची मागणी अशी आहे की हे गुन्हे ताबडतोब मागे आपण घेतले नाही तर आम्ही याही पेक्षा तीव्र असं या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि हे आंदोलन हे पूर्ण मराठवाडाभर, पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी करण्यात येईल असा मी या सरकारला इशारा देतो. पुन्हा एकदा सांगेल की ताबडतोब 8 दिवसाच्या 8 गुन्हे दाखल मागे घेतले नाही तर आम्ही मोठं आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय बुद्ध.
कृपया
अरे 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 ते नंतर बोलू दे ना.
थांबा, थांबा. यानंतर कृपया आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या नेत्यांना विनंती करतो की सर्वांनी आपल्या दोन दोन शब्द विचार मांडावे.
ए अभय टाकसाळ बोलते.
दोन शब्द.
हा बोला बोला, करू द्या.
यानंतर आपण दादाला विनंती करतो त्यांनी आपले विचार मांडावे.
या ठिकाणी उपस्थित सर्व भावांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम मी राहुल मकासरे आणि विजय वाहुळ यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आले त्याचा निषेध करतो आणि सर्व आंबेडकरी नेत्यांचा मी आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की त्यांनी पुढाकार घेऊन आजची निदर्शनं आयोजित केली.
येणार पण
दोन दोन मिनिटं घ्या फक्त.
मुख्यतः ही एक मनुवादी मानसिकता आहे, त्या मानसिकतेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे असं मला वाटतं. भाऊ, की विजय वाहुळ कोण आहे? तू आमच्या समोर उभा राहून आम्हाला चॅलेंज करतो. राहुल मकासरे, तू कोण आहे? तू आमच्या समोर उभा राहून आम्हाला चॅलेंज करतो. आमचा मुख्यमंत्री आहे, आमचा प्रधानमंत्री आहे आणि आता आम्हाला 100 वर्ष झालेले आहेत, आम्ही पाहिजे ते करू शकतो. ही जी काही मानसिकता आहे, या मानसिकतेतून नंतर हे गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु आजच्या या निदर्शनातून आपण मेसेज दिलेला आहे की असल्या गुन्ह्याला आपण घाबरत नाही, आपण असल्या गुन्ह्याला घाबरत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे. लढत राहू, जिंकत राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
यानंतर अनिल मकासरे, अनिल सदाशिवे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय वाहुळ, तुम संघर्ष करो,
जय हो. हम तुम्हारे साथ हैं.
राहुल मकासरे, तुम संघर्ष करो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता सावित्रीचा, माता जिजाऊचा, माता रमाईचा.
RSS
RSS मुर्दाबाद, RSS वर बंदी आलीच पाहिजे, RSS वर बंदी आलीच पाहिजे.
मुर्दाबाद मुर्दाबाद. आलीच पाहिजे. आलीच पाहिजे.
जातीवादी RSS मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
जातीवादी RSS मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद. RSS go back, go back, go back. अरे RSS हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.